आता पाहूया एक मोठी ब्रेकिंग न्यूज. सातारा लोकसभा मतदारसंघासंदर्भातची ही ब्रेकिंग न्यूज आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांची कराड येथे कमराबंद चर्चा केली. महाविकास आघाडीचा सातारा लोकसभेचा उमेदवार कोण असेल याबाबत सध्या चाचपणी सुरू आहेत. गेल्या दोन दिवसापूर्वी शरद पवार यांनी सातारा येथे बैठक घेतली होती. यानंतर आज आमदार जयंत पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाण यांची कराड येथील निवासस्थानी येऊन भेट घेतली. यामुळे सातारा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण असण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भात शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये फोनवरून देखील चर्चा झाली. यानंतर आज प्रत्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाण यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट दी घेतली. यावेळी कमराबंद चर्चा देखील करण्यात आली. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असेल याबाबत जोरदार सध्या चर्चा सुरू आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव फायनल होण्याची शक्यता आहे.